Hi guys, it's Mahendra R K and welcome to Mahendra R K Entertainment. तर मित्रांनो, पॉईंट it is की व्यवसाय आणि फ्रेंडशिप या दोन गोष्टी कशा आहेत. माझ्यासारख्याच मित्रांना काहीतरी वेगळंच वाटतं आहे आणि तुमच्यासारख्या मित्रांना काय वाटतं ना ते मला कमेंट करून सांगा. <clears throat> मी एक शॉप चालवतो, शॉपचं नाव आहे सक्सेस मल्टी सर्व्हिसेस. तर माझे काही काही मित्र आहे ना माझ्या दुकानात येतात. एक माझा पार्टनर आहे अमोल नावाचा, आणि then बाकीचे माझे काही असेच मोजकेच मित्र आहे. तर ते दुकानात येतात, I don't mind, पण ते दुकानात जास्त वेळ येतात, that's I hate. कारण की कसं आहे माहिती आहे का, दुकानामध्ये जो काही खर्च केलेला आहे तो मी केलेला आहे अँड माझ्या पार्टनरनं केलेला आहे. तर मला आहे ना आवडत नाही की माझे जे फ्रेंड येतात ना, म्हणजे त्यांनी काहीच दिलेलं नाही आहे आणि ते माझ्या दुकानामध्ये सहा सहा घंटे बसतात, चार चार घंटे बसतात, भले एक एक घंटा का होईना बसतात. तर हा व्हिडिओ माझ्या असल्या मित्रांसाठी आहे की तुम्ही मला कोणत्या गोष्टीमध्ये सपोर्ट केलेला नाही आहे दुकानामध्ये आणि then बाकीच्यांना पण नाही आहे. तर मला जेव्हा जेव्हा तुमची गरज पडली होती मित्रांनो, तेव्हा तुम्ही माझ्या हेल्पला आले नाही. आता तुमचा टाईमपास होत नाही म्हणून तुम्ही माझ्या दुकानात येऊन बसते. तुम्हाला थोडीफार लाज का तुम्ही मला वेगळं काही समजता तुमचं? तसं मी सांगू इच्छितो स्वतःवरून, मला आहे ना अजून सध्या तरी काही कोणाचा बाप बनायची इच्छा नाही आहे. तर आपल्या आपल्या आहे ना <clears throat> लिमिटमध्ये राहा. माणूस काही बोलत नाही याचा अर्थ त्याच्या मनात काही चाललेलं नाही असं काही नसतं. या दुकानात या, माझ्या कामोकामी या, बोर झाले असेल तर येऊन भेटा, बोला, पण तुमच्यामुळं माझ्या दुकानात माझं नुकसान होईल असं नका वागू ना. कसं आहे, मी प्रत्येक मित्राला या गोष्टी सांगू नाही शकत, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि माझे काही काही मित्र आहे, काही काही मित्र नाही आहे, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलेले आहे. सो ज्यांनी सबस्क्राईब केलेला असेल त्याला हा व्हिडिओ जाईन, तर कृपया करून भाऊ, मी बोलत बसायला रिकामा नाही आहे तुम्हाला कोणालाच, तर समजून घ्या. मी सरळ सरळ सांगतोय की विनाकामाचं आणि कामाशिवाय जास्त वेळ माझ्याकडे येत नका जाजू यार, येत जा जा पण लिमिटमध्ये, मग ती कसलीही असो. व्हिडिओ आवडला ना, नसेल आवडला तरी बी लाईक करा.